नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अतिशय आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना खुशखबर, महागाई भत्ता तीन टक्के वाढ, घर भाडे भत्ता वाढ, आले नवे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, महागाई भत्ता सोबतच घर भाडे भत्ता सुद्धा वाढणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि खुशखबर युक्त बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी खुशखबर, मिळणार हे दोन मोठे आर्थिक लाभ. महागाई भत्त्यासोबतच हा भत्ता सुद्धा वाढणार अशी मोठी बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे आणि तो आता त्रेपन्न टक्के इतका झालेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला असल्याने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवणे हे देखील अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता होणार अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये पुढील महिन्यात म्हणजेच डिसेंबर महिन्यात याबाबत अधिक आधी शासन निर्णय जारी केला जाऊ शकतो किंवा याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो असा दावा करण्यात आला. महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के झाल्यास घर भाडे भत्ता म्हणजे एच आर ए देखील वाढणे अपेक्षित आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक पाच दोन दोन हजार एकोणीस रोजी करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर पन्नास टक्के पेक्षा अधिक झाले वास्तव घर भाडे हा तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के असा होणे अपेक्षित आहे. सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, अठ्ठावीस सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के या दराने घरभाडे भत्ता मिळतो आणि अशा प्रकारे या दोन्ही भत्त्यामध्ये पुढील महिन्यामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे आणि ह्या महागाई भत्त्यामध्ये वाढ होईल अशी अपेक्षा आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.